नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज ठाण्यात 32,800 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली. त्यात मेट्रो 3च्या आरे ते BKC या टप्प्याच्या उद्घाटनाचा समावेश आहे. ठाणे वर्तुळाकार मेट्रो आणि घाटकोपर जवळच्या छेडानगरपासून ठाण्यातल्या आनंदनगरपर्यंतच्या पूर्वमुक्त महामार्गाच्या विस्तारित भागाची पायाभरणी प्रधानमंत्र्यांनी केली. सर्वजण एकत्र राहून विकसित भारत आणि विकसित MAHARASHTRA साठी काम करू, असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज वाशिममधल्या पोहरादेवी इथं केलं. राज्यातल्या डबल इंजिन सरकारनं नागरिकांच्या विकासासाठी अनेक निर्णय घेतले आहेत. नदीजोड प्रकल्पाचा शेतकऱ्यांना फायदा होईल, असं ते म्हणाले. लाडकी बहीण योजना बंद करण्याची हिंमत कोणामध्येच नाही. राज्य सरकारनं घेतलेल्या विविध निर्णयांमुळं आपलं सरकार हे लाडकं सरकार झालं आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. आजचा दिवस आनंदाचा असून सुवर्ण अक्षरात लिहून ठेवण्याचा आहे. यामुळं खऱ्या अर्थानं बंजारा समाजाची काशी इथं उभी राहिली, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. भारताची राज्यघटना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेचं आजच्या काळातलं प्रतीक असून ती MAHARASHTRA च्या मातीनं, जनतेनं घडवलेली आहे, असं लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात कसबा बावडा इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर ते बोलत होते. राज्यातून मान्सूनचा परतीचा प्रवास आजपासून सुरू झाला. नंदुरबार जिल्ह्यातून आज मान्सून परतल्याचं हवामान विभागानं कळवलं आहे. उर्वरित MAHARASHTRA तून पुढच्या आठवड्यात मान्सून पूर्णपणे माघारी जाईल, असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.